नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. सर्वप्रथम gajhal pravinya guru pravinpujari यांना सस्नेह नमस्कार. आज महिन्याचा तिसरा शनिवार, gajhal प्र gajhal pravinya परिवारातील विशेष शेर सादरीकरणाचा दिवस. आज मी जे पाच शेर निवडले आहेत ते एक दैनिक शेर स्पर्धेचे विजेते शेर आहेत. आपल्या समूहातीलच सर्व गझलकार आहेत. चला तर मग मी त्यांचे जे शा पाच शेर निवडले आहेत सादर करते. पहिला शेर निवडले आहे ते आपल्या समूहातील सर्वांचेच लाडके पी के सर, प्रणव सर यांचा. प्रणव सरांचा शेर असा आहे: ठरले आहे स्थान तुझे जर मंचावरती, ठरले आहे स्थान तुझे जर मंचावरती, माझ्यासुद्धा हृदयाचा मग मंच होऊ दे, माझ्यासुद्धा हृदयाचा मग मंच होऊ दे. वा पी के सर, क्या बात. दुसरा शेर आहे यशवंत पगारे सर यांचा. शेर असा आहे: याला त्याला दोष देत मी जगत राहिलो, याला त्याला दोष देत मी जगत राहिलो, पाय खरे तर माझे होते जास्त माखले, पाय खरे तर माझे होते जास्त माखले. तिसरा शेर आहे श्रेयस भोईटे याचा. श्रेयस असा म्हणतो: भोगायला सुखांना दुःखास ठेव तारण, भोगायला दुःख सुखांना दुःखास ठेव तारण, शोधात जीवनाच्या हरवू नकोस जीवन, शोधात जीवनाच्या हरवू नकोस जीवन. वा, छोटा पॅकेट बडा धमाका, मस्तच. चौथा शेर आहे विकास सरवदे सर यांचा. सरांचा शेर असा आहे: जाळायला पुरेसा अंगार लोचनांचा, जाळायला पुरेसा अंगार लोचनांचा, नात्यातला दुरावा चिक्कार पाहिला मी, नात्यातला दुरावा चिक्कार पाहिला मी. खूप छान विकास सर, खूप भावला मनाला हा तुमचा शेर. आणि पाचवा आणि शेवटचा जो शेर निवडला आहे तोच आपले करण सोळसे यांचा. करण असं म्हणतो आपल्या शेरामध्ये: जन्म मृत्यूचाच आहे खेळ सारा, जन्म मृत्यूचाच आहे खेळ सारा, देत नाही देव कायमचा निवारा, देत नाही देव कायमचाच निवारा. वा, जीवनाचं अगदी मर्म सहज जाता जाता शेरातून मांडून गेला आहे करण, खूप छान. तर हे होते आपले आजचे पाच विशेष शेर सादरीकरणाचे पाच मानकरी जे मी निवडले. तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या.
तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.